शहरातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी Vision News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
ताकद सत्यता दाखवण्याची. Vision News, निर्भीड, निपक्ष, निस्वार्थ.
फूड अँड ड्रग्ज प्रशासनाचे अधिकारी असल्याची बतावणी करत ट्रक अडवून लूटमार करणाऱ्या तीन आरोपींना पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पहाटे पाच वाजता येवला टोलनाक्यावर चार अनोळखी इसमांनी गाडी आडवी लावली. त्यांनी स्वतःला फूड अँड ड्रग्ज विभागाचे अधिकारी असल्याचा दावा करत दोन सुपारीने भरलेल्या ट्रकला जबरदस्तीने नाशिक येथे नेण्यास सांगितले. या आरोपींनी ट्रकचे चालक यांचे मोबाईल फोन, गाड्यांच्या चाव्या आणि कागदपत्रे जबरदस्तीने काढून घेतले. या प्रकरणी फिर्यादी मनीशंकर ब्रिजमोहन मिश्रा यांनी सातपूर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवला. त्यानंतर पोलिसांनी तत्परता दर्शवत अंबड लिंक रोडवरून पॉवर हाऊसकडे जात असलेल्या काळ्या रंगाच्या स्विफ्ट कारवर सापळा रचला. पोलिसांच्या हाती दोन आरोपी लागले, चारुदत्त त्र्यंबक भिंगारकर आणि मयूर अशोक दिवटे. पकडल्यानंतर पोलिसांनी आरोपींकडून गाड्यांची कागदपत्रे, ड्रायव्हर लायसन्स आणि मालाच्या पावत्या असा एकूण चार लाख ब्याण्णव हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. त्यानंतर या गुन्ह्यातील मुख्य आरोपी नवीन सोनवणे यालाही पोलिसांनी शोधून काढले आणि ताब्यात घेतले. सध्या आरोपी जप्त मुद्देमालासह सातपूर पोलीस ठाण्याच्या ताब्यात असून पुढील तपास सुरू आहे.
Team Vision News Nashik.